मुलांची भूक वाढवायची असेल तर सगळ्यात पहिले पचन नीट व्हायला पाहिजे, कारण भूक ही काही बाहेरून आणण्याची गोष्ट नाही, तर ती शरीर तयार करतं आणि शरीर तेव्हाच भूक तयार करतं जेव्हा तेवढं डायजेस्ट करण्याची ताकद शरीरात असते. म्हणजेच भूक लागत नाही याचा अर्थ पचनशक्तीमध्ये बिघाड आहे. मग काय करावं? पचन बिघडू नये म्हणून चावून चावून खा, प्रत्येक घासानंतर थोडं थोडं पाणी प्या, वेळेत जेवण करा. तसंच पोट नीट साफ झालं तर भूक आपोआप लागते. घरगुती उपाय काय करावे? सुंठ आणि गूळ याची गोळी बनवून जेवणाच्या आधी खायला द्या. तसंच सुंठीचं चूर्ण लिंबू सरबत किंवा गूळ पाणी यामध्ये घाला आणि मुलांना प्यायला द्या. पुदिना आणि काळं मीठ घातलेलं लिंबू सरबत म्हणजे पचनासाठी बेस्ट. ओवा आणि बडीशोप जेवणानंतर चावून चावून खाल्ली तर गॅसेस कमी होतात आणि भूकही वाढते. ओवा, हिंग, जिरं हे सगळे पदार्थ नैसर्गिकरित्या पचनशक्ती वाढवतात. तसंच वैद्यांच्या सल्ल्यानं हिंगवाष्टक चूर्ण जेवणामध्ये चटणीसारखं खायला दिलं तर पचनशक्ती सुधारते आणि भूकही वाढते. थोडक्यात काय, जेव्हा पचन नीट आणि पोट साफ तेव्हा भूक आपोआप लागते आणि तेव्हा मुलं खात नाहीत हा प्रॉब्लेम कायमचा सुटतो.